हॅलो स्टुडंट, उपयोजित लेखनमध्ये जे तीन प्रश्न दिले जातात पहा, पहिला जाहिरात लेखन किंवा बातमी लेखन किंवा कथालेखन, हे तीन दिले जातात. तिन्हीपैकी तुम्हाला दोन प्रश्न सोडवायचे असतात. या दोन्हींना 10 मार्क असतात. आता ह्या तिन्हीपैकी आपण कोणतेही दोन सोडवू शकतो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कथालेखन कशा पद्धतीनं करायची. कथा जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे परीक्षेमध्ये विचारली जाते. जसे की कधी सुरुवात देतात, कधी ती कथेचा शेवट देतात, कधी मुद्दे देतात, तर कधी कथेचं नाव देतात. या सर्व गोष्टींवरून आपल्याला कथालेखन करावं लागत असतं. खरं तर हा प्रकार अतिशय सोपा असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही हा जर प्रकार लिहिला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स, 5 मार्कला हा प्रश्न असतो, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळण्याचे खूप चान्सेस राहतात. तर मग कशी लिहायची गोष्ट? तर समजा आता बघा, पहिला जो प्रकार दाखवलाय मी इथे, मी तुम्हाला सर्व प्रकार दाखवणार आहे आणि महत्त्वाच्या कथासुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे, अतिशय IMPORTANT अशा उद्याच्या परीक्षेसाठी. तर बघा, यामध्ये ज्या कथा आहेत त्या कशा लिहिणार आहात तुम्ही? तर आता मुद्दे दिलेले आहेत. आता कथालेखन जर करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही महत्त्वाचे मुद्दे कोणते लक्षात घ्यावे लागतात? तर पहा, त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजे कथा जी आहे ना, आपण एक होता राजा, एक होती राणी अशी आपण जनरली भूतकाळामध्ये सांगतो. तर कथालेखन करताना आपण ही महत्त्वाची एक गोष्ट, ही एक ट्रिक समजा वाटल्यास तुम्हाला हवी तर ही लक्षात ठेवा की साधारणतः गोष्ट ही भूतकाळामध्ये लिहावी लागत असते. सो याच्यामध्ये आपल्या कथेच्या भावभावना महत्त्वाच्या असतात, त्यामुळे कथेची सुरुवात, शेवट हे आकर्षक असायला हवं. त्याचप्रकारे कथा कशावर लिहायची आहे म्हणजे जो विषय असतो तो विषय महत्त्वाचा असतो. सो त्याच्यासाठी मधले 2 पॅरेग्राफ ठेवा ज्याच्यामध्ये महत्त्वाचा तुमचा विषय येणार आहे. परत कथा लिहित असताना त्याच्यामध्ये घटना सांगावी लागते, ती घटना कुठे व्हायली, सो ते ठिकाण सांगावं लागतं. त्याचबरोबर त्या कथेसाठी लागणारी जी पात्रं असतात, कॅरेक्टर आपण जे कथेमध्ये घालणार आहोत, तर त्यांची नावं पण आपण द्यायला पाहिजेत. त्याचप्रकारे कथा जी आहे तर ती बोलीभाषेत म्हणजे संवाद यायला हवेत. संवाद म्हणजे आपण एकमेकांशी बोलतो आहोत, अशा प्रकारे एक कॅरेक्टर दुसऱ्याला बोलतोय, दुसरं कॅरेक्टर पहिल्याला बोलतोय, अशा प्रकारचे संवादसुद्धा आपल्या कथेमध्ये असणं गरजेचं असतं. आता अशा प्रकारे जर तुम्ही कथा लिहिली, आपण एरवीच नेहमी छानपैकी कथा एकमेकांना सांगत असतो, सो अशाच पद्धतीनं आपण ही कथा लिहू शकत असतो. सो जसं बघा, आता फार हार्ड वाटत असेल तुम्हाला तर सिम्पली आता मी तुम्हाला इथं एक कथा आणि सर्व दाखवले. कथेचा एक शीर्षक द्यायचं महत्त्वाचं असतं, शीर्षक द्या आणि त्याचबरोबर कथेच्या शेवटी तात्पर्य लिहा किंवा बोध शब्द लिहू शकता तुम्ही, बोध. सो त्या कथेवरनं तुम्ही काय बोध घेतला किंवा त्या कथेचं तात्पर्य काय आहे, म्हणजेच निष्कर्ष काय आहे, हे आपल्याला लिहायचं असतं. सो बोध किंवा तात्पर्य कथेच्या शेवटी आपण जरूर लिहावं.
कथा जी आहे ती तुम्ही म्हणता 5 मार्क आहेत तर किती लिहावी साधारणतः, तर तुमचं आन्सर शीटचं जे पेज असेल ते 1.5 ते 2 पेज होईल एवढी तुमची कथा झाली पाहिजे. सो साधारणतः तुम्हाला 5 ते 6 पॅरेग्राफ बनवायचे असतात. आता बघा, मुद्दे जर दिलेले असतील तर फार सोपं असतं. जसं की बघा, लक्ष्मण नावाचा तरुण, मग असं आपण सुरुवात अशी करायची की एक गाव होतं, मग त्या गावाचं नाव लिहा, मग त्या गावामधले लोकं कसे होते, तिथल्या लोकांचे वैशिष्ट्य किंवा त्यांचे विशेषण घेऊन सांगू शकतो आपण की ते व्यक्ती कशा होत्या, श्रीमंत होत्या, गरीब होत्या किंवा दयाळू होत्या, अशा प्रकारे. आणि मग आता एक एक वाक्य बनवायचे की एक गाव होतं, त्या गावाचं नाव रामपूर होतं, त्या रामपूर गावामध्ये एक लक्ष्मण नावाचा तरुण राहत होता. ओके, सो अशा पद्धतीनं सुरुवात करायची. आणि मग हे जे आता कैदेत म्हटलं की त्याचा पॉईंट आपल्या लक्षात येतो, कैद. ओके, म्हणजे कैदेमध्ये कोण होतं बाबा, तर आपल्याला हे सगळे पॉईंट लक्षात घ्यायचे. गावप्रमुखाचे कैदखान्याचे निरीक्षण करणे, लक्ष्मणची सुटकेसाठीची विनंती, हे सर्व पॉईंट्स आपल्याला पाहायचे. त्याच्यानुसार आपल्याला मनामध्ये पहिले सर्व पॉईंट्स नीट वाचून घ्यायचे, म्हणजे मनामध्ये गोष्ट तयार करता येते जर सर्व पॉईंट्स दिलेले असतील तर. कारण सर्व पॉईंट दिलेले असतील तर त्या पॉईंटनुसारच आपल्याला गोष्ट तयार करावी लागत असते. आणि समजा पॉईंट नाही दिले, कधी कधी काय करतात, हे पॉईंट देत नाहीत आणि फक्त टायटल देतात स्वातंत्र्याचे मोल. मग तसं दिलेलं असेल तर आपण स्वातंत्र्याचे मोल या ह्याच्या विषयावर आपण आपल्या मनानं कोणतीही गोष्ट तयार करू शकतो. पण इथं तसं नसतं, इथं जे पॉईंट दिलेले आहेत ते सर्व पॉईंट आपल्या कथेमध्ये आलेच पाहिजेत. सो एकेका पॉईंटचं एक एक वाक्य जरी आपण बनवत राहिलो तरीसुद्धा तुमची गोष्ट तयार होते. फक्त प्रश्न हा असतो की तेव्हा ती गोष्ट खूप छोटी होते, है ना. सो इंग्रजीमध्ये पण स्टोरी रायटिंग हा असाच प्रकार आहे. तर तिथे पण आम्ही मुलांना सांगतो की ॲटलिस्ट एक जो पॉईंट असतो तर त्या पॉईंटवर दोन दोन वाक्य बनवा. ही जरी ट्रिक तुम्ही इथे लक्षात ठेवली ना की प्रत्येक पॉईंटवर साधारणतः दोन दोन वाक्य बनवायचे आहेत. जसं इथं बनवलं आपण, आता हे लिहायचं पॉईंट, रामपूर नावाचं एक गाव होतं, त्या गावात लक्ष्मण नावाचा तरुण राहत होता, झाले 2 वाक्य. सो अशाच प्रकारे दोन दोन वाक्य आपल्याला एका एका पॉईंटवर जर लिहित गेलो आपण तरी पण आपली गोष्ट साधारण 3 पॅरेग्राफची तयार होते. सो यासाठी थोडासा अजून वाढवलं तर 5 पॅरेग्राफ तयार होतात, पण त्यासाठी थोडासा विचार करावा लागतो. बघा जशा पद्धतीनं इथं केलेलं आहे. त्या गावातील राजाचे शासन अतिशय कठोर होते. कुणीही छोटा मोठा गुन्हा केला तर त्याची रवानगी थेट कैदखान्यात होत असे. लक्ष्मण नावाचा एक तरुण मात्र निष्पाप असूनही कैदेत सापडला होता. हा लक्ष्मण नावाचा तरुण कैदेत सापडला होता. कैदेत असताना त्याला रोजचे जेवण वेळेवर मिळत होते, मात्र बाहेरचे जग आणि नातेवाईक यांच्याशी त्याचा संपर्क तुटला होता. एके दिवशी तेथील गाव प्रमुखाने कैदखान्याला भेट दिली आणि कैदखान्याचे निरीक्षण केले. लक्ष्मणने ती संधी समजून त्या गाव प्रमुखाकडे सुटकेसाठी विनंती केली.
लक्ष्मणचे आजवरचे वर्तन व प्रामाणिकपणा पाहून गावप्रमुखाला त्याची दया आली. त्याने आपल्या सैनिकांना लक्ष्मणची सुटका करण्याचे आदेश दिले. अशा प्रकारे ही गोष्ट वाढवत गेलो आपण. त्यानंतर बघा, इथे तुम्हाला डायलॉग लिहिलेले दिसतील, ज्याला आपण संवाद म्हणतो. मी म्हटलं तुम्हाला आधी पॉईंट सांगितला की संवाद घालणं गरजेचं आहे. तर पक्षी विक्रेत्याने त्याला विचारले, अरे लक्ष्मण, हे तू काय केलेस? त्यावर त्याने हसत हसत उत्तर दिले, माणूस असो की प्राणी किंवा पक्षी, कैदेत राहणे कुणालाच आवडत नाही. सो अशा प्रकारे हे एकमेकांना बोललेला संवाद आहे लिहिलेला. सो असा संवाद आपण नक्की लिहिला पाहिजे. त्यानंतर पूर्ण कथेवरून आपण